स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. स्वर्गीय संतोष पवार स्मृती राज्यस्तरीय पत्रकारिता पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस माथेरान येथील हॉटेल प्रीती येथे अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत दिमाखात पार पडला. कर्जत प्रेस क्लब आणि माथेरान प्रेस क्लब यांच्या संयुक्त विद्यमानं या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यंदाचा स्वर्गीय संतोष पवार राज्यस्तरीय पत्रकारिता पुरस्कार दैनिक प्रहारचे संपादक डॉक्टर सुकृत खांडेकर यांना प्रदान करण्यात आला. स्वर्गीय दादा दांडेकर जिल्हास्तरीय पत्रकारिता पुरस्कार दैनिक सागरचे स्थानिक संपादक मनोज खांबे यांना, तर स्वर्गीय धर्मानंद गायकवाड तालुकास्तरीय पत्रकारिता पुरस्कार दैनिक कृषीवलचे प्रतिनिधी अनिल गवळे यांना प्रदान करण्यात आला. तसंच माथेरानमधील सामाजिक कार्यकर्ते नितीन शहा यांना त्यांच्या सामाजिक कार्याबद्दल माथेरान सन्मान या विशेष पुरस्कारानं गौरवण्यात आलं. या सोहळ्यासाठी मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख, अध्यक्ष मिलिंद अष्टिवकर, ज्येष्ठ कवी अरुण म्हात्रे, रायगड प्रेस क्लब अध्यक्ष प्रशांत गोपाळे, माथेरानचे माजी नगराध्यक्ष अजय सावंत, तसंच विवेक चौधरी, चंद्रकांत चौधरी, आकाश चौधरी, कुलदीप जाधव, प्रवीण सकपाळ, विजय कदम, मनीषा संतोष पवार आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सोनेने आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली होती. माथेरान आणि नेरळ परिसरातील नागरिकही या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी कर्जत प्रेस क्लब आणि माथेरान प्रेस क्लबच्या सर्व सदस्यांनी विशेष मेहनत घेतली होती. महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोरसाठी अजय गायकवाड, कर्जत.